City News, वसा जनसेवेचा.
विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर आता महाविकास आघाडीतील पक्षाचे प्रमुख नेतेही ईव्हीएम विरोधातील भूमिकेवर एकमतानं पुढे जात असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पराभूत आमदारांची आज मुंबईत बैठक झाली. या बैठकीत पराभूत आमदारांनी निकालावर संशय व्यक्त करत ईव्हीएमच्या आकडेवारीवर आणि टक्केवारीवर संशय व्यक्त केला आहे. त्यानंतर पक्षप्रमुखांनी देखील ही बाब गांभीर्यानं घेत ईव्हीएम विरोधात ठोस भूमिका घेण्याचं ठरवलंय. त्यामुळे ईव्हीएम विरोधातील लढाईसाठी विरोधकांच्या आक्रमक भूमिकेला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड हे एक लाखांच्या मताधिक्याने विजयी झाले असून त्यांनी ईव्हीएमला प्रकर्षानं विरोध दर्शवला. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनीही मोठं आंदोलन उभं करण्याचं आवाहन केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत उमेदवारांनी केलेल्या तक्रारी संदर्भात एक वकिलांची टीम करण्याचा निर्णय पक्षाचे प्रमुख शरद पवारांनी घेतलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून राज्य पातळीवर एक आणि केंद्रीय पातळीवर एक कायदेशीर लढाई लढण्यासाठी वकिलांची टीम गठीत करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. शरद पवारांकडून केवळ आरोप करण्यापेक्षा ईव्हीएम बाबत जे आक्षेप आहेत किंवा निवडणूक प्रक्रियेत ज्या चुकीच्या बाबी घडल्या ते सर्व पुरावे गोळा करण्याच्या सूचना देखील उमेदवारांना देण्यात आल्या आहेत.